सोमनाथ जाधव यांना तुम्ही पाठिंबा दिला, पाठिंबा द्यायचा उद्देश काय?
मूळ म्हणजे झरे गावामध्ये जी अंगणवाडी पाडलेली आहे त्या अंगणवाडी संदर्भात मी माझ्या संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा यासाठी देत आहे की हे सामाजिक तत्वावर आमचे मित्र जाधव साहेब हे लढत आहेत. जी अंगणवाडी पाडली गेलेली आहे त्यात विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि ज्या जागेवर त्यांनी पाडण्याचं त्याची कुठलीही परमिशन नसताना जी पाडली, चार महिने आमचे मित्र जाधव साहेब हे आंदोलन करत आहेत, पत्रव्यवहार करत आहेत, तरीसुद्धा गावकऱ्यांना इतका त्याच्यावर दुष्परिणाम होत असताना प्रशासन शांत का बसलेला आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर अशा प्रश्नाला आपण संघटनेतर्फे जाहीरपणे पाठिंबा देणे गरजेचेच होते, गरजेचं आहे व करमाळा तालुक्यातील सर्व व विविध संघटना संघटनांनी यासाठी जाहीर पाठिंबा दिला पाहिजे. चार महिन्यातनं आज संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण अद्यापपर्यंत त्या अंगणवाडीची काय विल्हेवाट लावणार आहेत, नवीन कधी बांधणार आहेत, हे सर्व पडलेले प्रश्न आहेत. जोपर्यंत ह्या गोष्टी ताबडतोब ती अंगणवाडी बांधून संबंधित अधिकारी करत नाहीत, बांधून देत नाहीत, तोपर्यंत ह्या आंदोलनास मी पाठिंबा देणार आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून पूर्ण ताकदीनिशी ह्या पुढचे आंदोलनाची रूपरेषा ठरवून पुढचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ. जो पाठिंबा देत आहे जे आमचे मित्र आहेत जाधव साहेब, यांनी जे आंदोलन छेडलं गेलेलं आहे, तर यांनी चार वर्ष झरेगावामध्ये काय अनधिक प्रकारे कामे केली जातात या संदर्भात आवाज उठव आवाज उठवल्यानंतर सुद्धा त्या ग्रामसेवकाचं उद्धटपणे बोलणं किंवा आरेरावीचं बोलणं येत असताना सुद्धा प्रशासनाने कुठलीही त्याची दखल घेतलेली नाही. तरी हे ग्रामसेवकाच्या अंडरखाली हे काम अंडरखालीच काम विचारल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही किंवा पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषदला यांचं लेटर असले असल्याशिवाय अंगणवाडी पाडता येत नाही. मी कुठल्या बेसवर पाडली, त्यामुळं सर्वप्रथम ग्रामसेवकाची चौकशी करून उद्धटपणाने वागल्या या कारणासाठी प्रथमतः सर्वात पहिल्यांदा त्याचं निलंबन करावं व ताबडतोब बदली किंवा निलंबन करून तात्काळ कारवाई कर करावी यासाठी आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत.
आजचा उपोषणाचा कितवा दिवस आहे आपला?
आजचा दुसरा दिवस आहे आमचा उपोषणाचा.
पण तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागणी आता हे मागं जे बॅनर लावलेलं आहे ते आठ मुद्दे आहेत आमचे.
त्यातले अ, काही मुद्दे पन्नास टक्के काय आमचं समाधान म्हणजे त्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावर ताल आले की असं केलंय तसं केलंय, त्यात आमचं पन्नास टक्के समाधानकारक आहे. आणि राहिला विषय, राहिलेले अ, जे आहेत आमचे मुद्दे, त्या मुद्दे आम्ही ठाम आहे. जोपर्यंत त्या मुद्दे आमचे जे म- राहिलेले मुद्दे जे अ, निराकरण होत नाही, पूर्तता होत नाही आणि लेखी आदेश तसा येत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण आमरण उपोषणावर ठाम आहे.
तुम्ही सोलापूरला बी बसला होता, तुम्हाला शब्द दिला, तुम्ही त्यानंतर उपोषण स्थगित केलं. पुन्हा वेळ उपोषण बसायची पाळी कशी काय आली तुमच्यावर?
आम्ही चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद सोलापूर येथे अ, कार्यालयासमोर उपोषणाला बसलो होतो. तर अ, म रात्री उशिरा आम्हाला अ, शिव मॅडमच्या मार्फत डेप्युटी शिवमकडनं अ, लेखी आदेश आला, म्हणजे अ, चर्चा झाली आधी तोंडी की बाबा तुम अ, उपोषण स्थगित करा, तुम्हाला आम्ही लेखी अहवाल देतो, पंधरा दिवस आम्हाला वेळ द्या. तसं आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन पंधरा दिवसाचा वेळ दिला. पण नंतर पंधरा दिवस ओलांडून गेले तरी तसं काही समाधानकारक आम्हाला लेखी अहवाल आलेला नाही. त्याच्यामुळं आज आम्हाला पुन्हा परत अ, आणि इथं आल्यानंतर बी डी ओ साहेबांनी बी बोलून घेतलं होतं की बाबा जे तुमच्या मागण्या आहेत आम्ही त्याचे सगळं पूर्तता करू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ते अंगणवाडीचा विषय, व्यायामशाळेचा विषय आणि अ, मशानभूमी आणि चार वर्ष झाला आम्ही ग्रामसेवक अ, उद्धट वर्तन, दादागिरीची भाषा, धमकी आणि लोकांना अंगावर घालणे ह्या वर्तणुकीमुळं, उद्धट वर्तणुकीमुळं त्यांच्या बदलीचा आम्ही चार वर्ष झालो त्यांच्या अ, म्हणजे अ, त्यांच्या समितीने म्हणून का का चौकशी लावण्यात यावी आणि त्यांचे त्यां अ, बदली करण्यात यावी, बदली आधी करून त्यांची चौकशी लावण्यात यावी. ह्यासाठी आम्ही आता या मुद्द्यावर आम्ही ठाम आहे की जोपर्यंत ग्रामसेवकची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडत नाही.